शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं आलेलो आहोत तूर शिवनेरी पंचेचाळीसमध्ये. आणि शिवनेरी तूर पंचेचाळीस अर्ली व्हरायटी असल्यामुळं आपल्याला इथं पूर्ण माल जो आहे हा पकलेला दिसत आहे. बघा, इथं पूर्ण माल पकला, शेंगा वाळलेल्या पण आहेत अशा प्रकारे. आणि विशेष म्हणजे या तुरीला पाणी वगैरे काही दिलेलं नाही, फक्त ही कोरडवाहू तूर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आतमध्ये जे अंतर आहे, या शेतकऱ्याचा कोरडवाहू असल्यामुळं आतमध्ये यानं एकरी चार किलो नऊच फुटावर पेरणी केली आणि आतमध्ये सव्वा फुटाच्या सहा ओळी सोयाबीनच्या घेतल्या. आणि इथं बघू शकता, कोरडवाहू असल्यामुळं आणि जमीन थोडी हलक्या प्रमाणाची असल्यामुळं अंतर कमी केलेलं आहे, तरी पण तूर कशा प्रकारे इथं लदबदून पडलेली आहे आपण इथं बघू शकता. हे बघा अशा प्रकारे. आणि पूर्ण तूर जी आहे, या तुरीला ज्या शेंगा ज्या आहे ह्या पूर्ण अशा प्रकारे पूर्ण वाळलेल्या आहेत, म्हणजे हिरव्या भरलेल्या आहेत पूर्ण ठेसून आणि कुठे कुठे वाळलेल्या पण आहेत अशा प्रकारे. तर ही पूर्ण जे दाणे आहेत हे चार ते पाच दाण्याची शेंग आहे आणि पूर्ण माल अशा प्रकारे परिपक्व झालेला आहे. आणि यापासून मागच्या वर्षीसुद्धा चांगले उतारे आले होते आणि यावर्षीसुद्धा चांगल्या प्रकारे उतारे येतील अशी अपेक्षा आहे. कारण मागच्या वर्षी या तुरीपासून साधारणतः आपण पाच क्विंटलपासून साडेसोळा सतरा क्विंटलपर्यंत उतारे घेतली आणि तूर चंद्रायणीपेक्षासुद्धा ही साधारणतः दहा दिवसांनी लवकर, दहा ते पंधरा दिवसांनी लवकर येते. त्यामुळे या तुरीला चांगल्या म्हणजे एकदम उतारा पण आहे आणि अर्ली असल्यामुळे याच्यावर आपण तीळ घेऊ शकतो, ऊस लावू शकतो, हरभरासुद्धा घेऊ शकतो. तर अशा प्रकारे या तुरीचं नियोजन आपण इथं बघू बघू शकता. आणि खताची मात्रा फक्त आपण दोन वेळ दिलेली आहे. आणि बघू शकता सुरुवातीला सोयाबीनसोबतच आपण याला खत दिलं होतं दहा सव्वीस सव्वीस आणि त्याच्यानंतर या तुरीला आपण यू आर यू बी प्रक्रिया केली असल्यामुळं याच्यावर फवारणी वगैरे काही आगाऊ जास्त लागत नाही, फक्त कीटकनाशक आपण फवारू शकतो. आणि दुसरं खत आपण सोयाबीन निघाल्यावर दिलं, त्यानंतर पाऊस पडला. तर अशा प्रकारे इथं नियोजन केलेलं आहे. तर माल चांगल्या प्रकारे पकलेला आहे आपण बघू शकता. आणि ही साधारणतः आता कापणीला आठ दिवसात येऊन जाईल आणि उतारा पण चांगला येण्याची शक्यता आहे. तर आणि फवारण्यासुद्धा चार केल्या, तेही फक्त इमामॅक्टिन दोन वेळ आणि दोन वेळ कोराजन टाकलं, बाकी काहीही टाकलेलं नाही.